बातमी आहे Rahul Gandhi यांच्या दौऱ्यासंदर्भात. Rahul Gandhi हे परभणीमध्ये येणार आहेत, परभणी दौऱ्यावर आहेत. सोमनाथ सूर्यवंशी यांच्या कुटुंबियांची ते भेट घेणार आहेत. Rahul Gandhi सोमवारी परभणी दौऱ्यावर असणार आहेत आणि यावेळी ते सोमनाथ सूर्यवंशी यांच्या कुटुंबियांची भेट घेणार आहेत. सांत्वनपर भेट असणार आहे. Rahul Gandhi हे परभणीमध्ये येणार आहेत. सध्या राज्यामध्ये परभणी आणि बीड हे प्रकरण सध्या गाजत आहे आणि अशा वेळेस Rahul Gandhi हे परभणीमध्ये येणार आहेत. सोमनाथ सूर्यवंशी यांच्या यांची हत्या झालेली आहे आणि या पार्श्वभूमीवर राज्यभरात त्याचे पडसाद उमटलेले पाहायला मिळत होते. विरोधक आक्रमक झालेले होते आणि यावर आता Rahul Gandhi हे महाराष्ट्रामध्ये येणार आहेत, परभणीच्या दौऱ्यावर आहेत. परभणीमध्ये आल्यानंतर ते सोमनाथ सूर्यवंशी यांच्या कुटुंबियांची भेट घेणार आहेत. आपले प्रतिनिधी रमेश महामुने आपल्यासोबत फोन लाईनवरून जोडलेले आहेत. रमेश, काय अधिकची माहिती?
नीलम, काँग्रेसचे नेते Rahul Gandhi हे उद्या परभणी दौऱ्यावर येणार आहेत. न्यायालयीन कोठडीमध्ये सोमनाथ सूर्यवंशी यांचा मृत्यू झाला होता. यानंतर बरेच जे नेते मंडळी आहेत ते या परभणीमध्ये दाखल होऊन सोमनाथ सूर्यवंशी यांच्या परिवाराची भेट घेत आहेत. या पार्श्वभूमीवर Rahul Gandhi तसेच त्यांच्या समवेत मल्लिकार्जुन खरगे या ठिकाणी येणार आहेत.
जी, धन्यवाद आपण दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.